एका गावात एक म्हातारी आजी एकटीच राहत असते. आजीची मुलगी बाजूच्या गावामध्ये राहत असते. खूप दिवस आजी तिच्या मुलीला भेटलेली नसते. तिला तिची खूप आठवण येत असते. ती तिच्या शेजारणीला सांगते, मी उद्या माझ्या लेकीकडे जाणार आहे. मी येईपर्यंत माझ्या घरावर लक्ष ठेव हां. हो हो आजी, तुम्ही जाऊन या, मी लक्ष ठेवेन. वाटेत एक मोठं जंगल लागते. आजीला जंगलातून जायला खूप भीती वाटते, कारण जंगलात वाघ, सिंह, लांडगा यांसारखे अनेक हिंस्त्र प्राणी राहतात. आजी घाबरत घाबरत पुढे जाते. तेवढ्यात समोरून एक वाघ येतो आणि तो आजीला म्हणतो कसा, ए म्हातारे, कुठे चाललीये जंगलामधून? थांब, आता मी तुला खाऊनच टाकतो. आजी खूप घाबरते, पण ती मोठ्या धीराने त्याला सामोरी जाते आणि म्हणते, खायचं तर खा बाबा, पण मला खाऊन तुझे पोट पण नाही भरणार. माझ्यात तर नुसतीच हाडं आहेत. त्यापेक्षा मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते आणि परत येते, मग तू मला खा हा. वाघोबा थोडा विचार करतो. म्हातारी तर खरंच बोलते, तिला खाऊन माझं पोटच नाही भरणार, कारण तिच्यात तर नुसतीच हाडं आहेत. त्यापेक्षा जाऊ देतो तिला लेकीकडे, मग जाडजूड होऊन आली की मग खातो तिला. असा विचार करून तो तिला म्हणतो, ठीक आहे, जा तू लेकीकडे आणि परत ये, मी तुझी वाट पाहीन. मग आजी मनातल्या मनात देवाचे आभार मानून पुढे चालू लागते आणि पुढे पुढे जात असते. तेवढ्यात समोरून एक सिंह येऊन उभा राहतो. जंगलाचा राजा सिंह. आणि तो आजीला म्हणतो कसा, म्हातारे म्हातारे, मी तुला खाऊनच टाकतो. आता आजी खूप घाबरते. आजी मनातल्या मनात म्हणते, अरे देवा, वाघोबापासून कसं बसं जीव वाचला, आता काय करू? आजी धीर करून म्हणते, खायचं तर खा बाबा, पण मला खाऊन तुझे पोट पण नाही भरणार. माझ्यात तर नुसतीच हाडं आहेत. त्यापेक्षा मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते आणि परत येते, मग तू मला खा. सिंह पण विचार करतो, म्हातारीचं म्हणणं तर खरंच आहे. तिला खाऊन तर माझे पोटच नाही भरणार, कारण तिच्यात नुसती हाडच आहेत. त्यापेक्षा जाऊ देतो तिला लेकीकडे, मग जाडजूड होऊन आली की मग खातो तिला मस्त. असा विचार करून तो मनातल्या मनात खुश होतो आणि म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जा तू लेकीकडे आणि लवकर परत ये, मी वाट पाहिल तुझी. आजी हो हो लवकर येते हा. मग आजी पुढे पुढे चालत राहते. थोडी पुढे गेल्यावर तिला कोल्हा भेटतो. आता मात्र आजी अजिबात घाबरत नाही. आजी मनातल्या मनात म्हणते, अरे जर मी वाघ आणि सिंहाला फसवू शकते तर या कोल्ह्याला तर नक्कीच फसवू शकते. तेवढ्यात कोल्हा गुरगुरतो आणि म्हणतो कसा, हे म्हातारे, कुठे चालली जंगलामधून? थांब आता मी तुला खाऊनच टाकतो. आजी लगेच म्हणते, खायचं तर खा बाबा, पण मला खाऊन तुझे पोट पण नाही भरणार. माझ्यात तर नुसतीच हाडं आहेत. त्यापेक्षा मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते आणि परत येते, मग तू मला खा. कोल्हा पण थोडा विचार करतो, खरंच तिला खाऊन तर माझं पोटच नाही भरणार, कारण तिच्यात तर नुसतीच हाडं आहेत. त्यापेक्षा जाऊ देतो तिला लेकीकडे, मग जाडजूड होऊन आली की मग मी खातो तिला. असा विचार करून तो तिला म्हणतो, ठीक आहे, जा तू लेकीकडे आणि लवकर परत ये, मी तुझी वाट पाहीन. आजी हो हो म्हणते आणि पुढे चालू लागते. मात्र आता आजीला अजिबात भीती वाटत नाही. तेवढ्यात समोरून एक लांडगा येऊन उभा राहतो आणि तो आजीला म्हणतो कसा, म्हातारे म्हातारे, मी तुला खाऊनच टाकतो. म्हातारी न घाबरता लगेच म्हणते, खायचं तर खा बाबा, पण मला खाऊन तुझे पोट पण नाही भरणार. माझ्यात तर नुसतीच हाडं आहेत. त्यापेक्षा मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते आणि परत येते. मग तू मला खा हां. लांडग्याला पण तिचं म्हणणं पटतं. तो थोडा विचार करतो आणि तिला म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जा तू लेकीकडे, तूप रोटी खा, जाडजूड हो आणि लवकर परत ये, मी वाट पाहतो. म्हातारी मनातल्या मनात हसते आणि देवाचे आभार मानून पुढे चालू लागते. असे करत करत आजी तिच्या मुलीच्या घरी पोहोचते. आजीची मुलगी आईला पाहून खूप खुश होते. आजीच्या मुलीला माहिती असते की वाटेत एक मोठे जंगल आहे आणि त्यात खूप हिंस्त्र प्राणी राहतात. मग ती आजीला विचारते, एवढ्या मोठ्या घनदाट जंगलातून तू सुखरूप आलीस कशी? तुला वाटेत कोणी प्राणी भेटले नाहीत का? आजी खो खो हसू लागते आणि सगळी हकीकत सांगते. आजीची मुलगी पण हसू लागते. 4 दिवस तिच्या लेकीच्या घरी राहते, मस्त तूप रोटी खाते आणि जाडजूड होते. आणि मग एके दिवशी ती परत आपल्या गावी जायचे ठरवते. ती लेकीला म्हणते, खूप दिवस झाले, मला आता माझ्या घरी जायला हवे. मी उद्या पहाटे परत जायला निघेल. का ग आई, थांब ना अजून थोडे दिवस. नको ग बाळा, आता मला घराची फार आठवण येते. तुला भेटले आता बरं वाटतंय. जगले वाचले तर परत येईन तुला भेटायला. का ग असं बोलतेस? अगं जंगलात वाघ, सिंह, लांडगा आणि कोल्हा माझी वाट पाहतायत. वाटेत भेटले तर सोडणार थोडीच आहेत. आजीची मुलगी विचार करू लागते. मग ती आपल्या बागेत जाते आणि एक मोठा भोपळा तोडून आणते. ती तो भोपळा पूर्ण रिकामा करते आणि त्याला 2 डोळे कोरते. ती आजीला सांगते, आई बस आता या भोपळ्यात आणि जा तू बिनधास्त, तुला कुणी ओळखणार नाही.
आजीला खूप आनंद होतो. ती लेकीचा निरोप घेऊन भोपळ्यात बसते आणि म्हणते, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. आता असं करत करत आजी जंगलात पोहोचते. आजीला वाटेत लांडगा भेटतो. तो आजीची वाटच पाहत होता. तो भोपळ्याला विचारतो, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलं का रे कुठे? 4 दिवस लेकीकडे जाऊन येते सांगून गेली, ती अजून आली नाही. 4 दिवसापासून उपाशी आहे. भोपळ्यातली आजी हळूच हसते आणि म्हणते कशी, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं म्हणून भोपळा पळू लागतो. लांडग्याला शंका येते, हा भोपळा बोलतो कसा आणि पळतोही. <laughs> म्हणून तो भोपळ्याच्या मागे जातो. थोडं पुढे गेल्यावर आजीला कोल्हा भेटतो. कोल्हा पण भोपळ्याला पाहून चकित होतो आणि विचारतो, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलं का रे कुठे? 4 दिवस लेकीकडे जाऊन येते सांगून गेली, ती अजून आली नाही. भोपळ्यातली आजी लगेच म्हणते कशी, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं म्हणून भोपळा परत पळू लागतो. कोल्ह्याला पण शंका येते, अरे हा भोपळा बोलतो कसा आणि चालतोही, म्हणून तो पण त्या भोपळ्याच्या मागे मागे जातो. कोल्हा आणि लांडग्याला समजतं की भोपळ्यात दुसरं कोणी नसून आजीच आहे. ते दोघंही भोपळ्याच्या मागे मागे जातात आणि त्याला थांबवतात. हे थांब, कुठे चाललीस आम्हाला फसवून? हे भोपळ्यातून बाहेर. आजी गपचूप भोपळ्यातून बाहेर येते आणि म्हणते, मला खायचं तर खा बाबांनो, पण मला कुणी खायचं ते तुम्ही दोघांनी ठरवा आधी. असं बोलल्यावर कोल्हा आणि लांडगा दोघे भांडायला लागतात. मी खाणार, मी खाणार, मी खाणार असं म्हणून. तेवढ्यात आजी भोपळ्यात बसून पसार होते. थोडं पुढे गेल्यावर आजीला कोण भेटतं? आजीला भेटतो वाघ. आणि तो भोपळ्याला विचारतो, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलं का रे कुठे? लेकीकडे जाते सांगून गेली, अजून आली नाही. भोपळ्यातली आजी लगेच म्हणते कशी, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं म्हणून भोपळा परत पळू लागतो. वाघाला शंका येते, भोपळा चालतो कसा आणि बोलतो कसा, म्हणून तो पण भोपळ्याच्या मागे मागे जातो. आणि तेवढ्यात समोरून आजीला सिंह भेटतो. तो पण भोपळ्याला विचारतो, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलं का रे कुठे? लेकीकडे जाते सांगून गेली ती अजून आली नाही. भोपळ्यातली आजी लगेच म्हणते कशी, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं म्हणून भोपळा पळू लागतो. सिंहाला पण शंका येते आणि तो पण भोपळ्याच्या मागे जातो. आणि वाघाला आणि सिंहाला समजतं की भोपळ्यात दुसरं तिसरं कोणी नाही, आजीच आहे. ते दोघंही भोपळ्याच्या मागे मागे जातात आणि त्याला थांबवतात. हे थांब, कुठे चाललीस आम्हाला फसवून? ये भोपळ्यातून बाहेर गपचूप. आजी गपचूप भोपळ्यातून बाहेर येते आणि म्हणते, मला खायचं तर खा बाबांनो, पण मला कुणी खायचं ते आधी तुम्ही दोघांनी ठरवा. असं बोलल्यावर वाघ आणि सिंह दोघेही भांडायला लागतात. मी खाणार, मी खाणार, मी खाणार, मी खाणार म्हणून. तेवढ्यात आजी भोपळ्यात बसून पसार होते आणि ती आपल्या गावी सुखरूप पोहोचते. मग मुलांनो, कशी होती हुशार आणि शूर आजी, पाहिलीत ना? काय मग, आवडली ना गोष्ट? तर मग चला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन गोष्टीसहित. तोपर्यंत बाय बाय.